बुलढाण्यामध्ये जानेफळ गावामध्ये प्रवासी निवारा नसल्यानं प्रवासी आणि विद्यार्थ्यांची गैरसोय. याबाबत कित्येक वेळा संबंधित विभागाला पत्र आणि निवेदन दिलेली आहेत, मात्र त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात आहे, प्रवाशांचं म्हणणं. अकोल्यामध्ये एका शेतामध्ये काम सुरू असताना मधमाशांनी हल्ला केला. हल्ल्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, तर यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. गौऱ्या पेटवून रोडगे बनवण्याचं काम सुरू होतं, मात्र याच गौऱ्यांच्या धुरामुळे मधमाशांचं पोळं फुटलं आणि मधमाशांनी हल्ला केला. नांदेडमध्ये फेब्रुवारी महिन्यात पाणी पातळी कमी होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. दरवर्षी पाण्याची भीषण टंचाई या गावामध्ये जाणवते. नदी, नाले, विहिरी आणि बोरचं पाणी आटल्यामुळे गव्हाचं पीक आता करपू लागलंय. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आर्थिक संकटात. धुळ्याच्या बोरी परिसरामध्ये साळिंद्राचा वावर असल्याचं आढळून आलंय. पाळीव कुत्र्यानं या साळिंद्रावर हल्ला केल्यानंतर या कुत्र्याला साळिंदरच्या अंगावरील काटे शरीरात घुसले आणि त्या संदर्भात वन विभागाला सर्व प्रकारची माहिती देण्यात आली असून या प्राण्याला लवकर पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बुलढाण्यातल्या खडकपूर्णा नदीपात्रामध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेल्या रांजण आणि खळगे यामुळे पर्यटकांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. भल्या मोठ्या खडकाला अर्धगोलाकार आकार नैसर्गिकरित्या तयार होत आहे. त्यामुळे खडकपूर्णा नदीमध्ये एक वेगळंच रूप पाहायला मिळत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस नागरिकांच्या संख्येमध्ये वाढ होते, त्यामुळे पाण्याची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढली असून जिल्ह्यातील धरण सुद्धा आता तहान भागवण्यासाठी कमी पडत असल्याचं चित्र दिसतंय. सूर्य प्रकल्पाच्या धामणी आणि कवडास दोन्ही धरणामध्ये गाळ साचला असून पाण्याची साठवणूक क्षमता देखील कमी झाली, त्यामुळे पाण्याचं संकट उभं ठाकलंय. सांगलीच्या आळसंदमधील कुंभार कुटुंबानं आपल्या मुलाच्या लग्नात सुनेचं स्वागत करण्यासाठी चक्क आपली बैलगाडी ही नववधूच्या स्वागतासाठी आणली होती. तिला बैलगाडीतून बसूनच पारंपरिक वाद्य वाजवत लग्न मंडपापर्यंत आणण्यात आलं. नागपुरात मांडूळ जातीच्या सापाची तस्करी करणाऱ्या पाच तस्करांना पोलिसांनी पकडले. पाचही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून दोन तोंड असलेल्या मांडूळ जातीच्या सापाची मुक्तता करण्यात आली आहे. या सापाची वाशिममध्ये तस्करी होणार होती, यासाठी वीस लाख रुपयांची डीलही झाली होती, मात्र पोलिसांनी ही तस्करी रोखली. पंढरपूरमध्ये नदीपात्रातून अवैध वाळू उपसा विरोधात महसूल विभागानं कारवाई केलेली. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या अठरा लाकडी होड्यांवर कारवाई करण्यात आली असून होड्या कटर आणि जेसीबीच्या सहाय्यानं नष्ट करण्यात आल्या.
जळगावच्या एम I D C येथील ई सेक्टर मधील ग्रीन अँड इको सोल्युशन कंपनीमधून अज्ञात तीन चोरट्यांनी कार्यालयात घुसून चोरी केलेली आहे. या कार्यालयामध्ये ठेवलेली तीन लाखांची रोकड इथून पळवून नेली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.